Kolhapur जिल्ह्यात चालू वर्षी खरीपाच्या दहा पूर्णांक पंचवीस टक्के पेरण्या झाल्या आहेत. भात, ज्वारी, नागली, भुईमूग, सोयाबीन ही जिल्ह्यातील प्रमुख पिकं आहेत. त्याबरोबरच कडधान्य आणि तेलबियांचंही मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जात आहे. जिल्ह्यात सर्वाधिक सत्तावीस पूर्णांक चोपन्न टक्के पेरण्या गडहिंग्लज तालुक्यात तर सर्वात कमी शून्य पूर्णांक सेहेचाळीस टक्के पेरण्या चंदगड तालुक्यात झाल्यात. कागल तालुक्यात सात पूर्णांक दहा टक्के पेरण्या झाल्या आहेत. Kolhapur जिल्ह्यात एक लाख ऐंशी हजार सातशे सत्तेचाळीस हेक्टर क्षेत्र खरीपाच्या लागवडीखाली आहे. जिल्ह्यातील ऊस हे मुख्य पीक असून एक लाख पंच्याण्णव हजार आठशे शहाऐंशी हेक्टर क्षेत्रात ऊसाचं पीक उभं आहे. त्याच्यात एक लाख अकरा हजार एक्क्याऐंशी हेक्टरमध्ये लागण करण्यात आली आहे, तर चौऱ्याऐंशी हजार आठशे पाच हेक्टर जमिनीत ऊसाचं खोडवा आहे. जिल्ह्यातील एक लाख ऐंशी हजार सातशे सत्तेचाळीस हेक्टर क्षेत्रात खरीपाची लागवड केली जाते. यावर्षी जिल्ह्यात वळीवाच्या पावसानं चांगलीच हजेरी लावली आहे. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पावसानं जिल्ह्याला चांगलं झोडपून काढलं. त्यामुळं मे महिन्यात खरीप हंगाम पूर्व मशागतीची केली जाणारी कामं मोठ्या प्रमाणात खोळंबली आहेत. त्याचा परिणाम खरीपाच्या हंगामातील पेरण्यांवर झालाय. पावसानं उघडीप दिल्यानं जिथं घात आहे तिथं शेतीच्या मशागतीची कामं केली जात आहेत. जिथं शेतं तयार आहेत तिथं पेरणीची कामं उरकून घेतली जात आहेत. जिल्ह्यात ऊसाबरोबरच भात, ज्वारी, नागली, सोयाबीन, भुईमुगासह कडधान्य आणि तेलबियांची पिकं घेतली जातात. नव्वद हजार सहाशे एक्केचाळीस हेक्टर क्षेत्रात भात, एक्केचाळीस हजार चारशे पंचेचाळीस हेक्टरमध्ये सोयाबीन, अठ्ठावीस हजार पाचशे एकोणतीस हेक्टरमध्ये भुईमूग, सहाशे बहात्तर हेक्टरमध्ये ज्वारी, सोळा हजार तीनशे आठ हेक्टरमध्ये नागली, तीनशे अठ्ठ्याण्णव हेक्टरमध्ये तृणधान्य, दोनशे एक्क्याण्णव हेक्टरमध्ये तूर, चारशे सत्त्याऐंशी हेक्टरमध्ये मूग, सातशे एक्कावन्न हेक्टरमध्ये उडीद तर सातशे एकवीस हेक्टरमध्ये इतर कडधान्य घेतली जातात. जिल्ह्यात खरीपाच्या एकूण क्षेत्राच्या दहा पूर्णांक पंचवीस टक्के पेरण्या झाल्यात, तर एकोणनव्वद पूर्णांक पंच्याहत्तर टक्के क्षेत्र रिकामं असून येत्या काही दिवसात उर्वरित पेरण्या पूर्ण होतील असा विश्वास कृषी विभागानं व्यक्त केला आहे.